यम है हम, मी यम आहे, मी यम आहे. पटरी क्रॉस करू नका, नाहीतर मी तुम्हाला न्यायला तयारच आहे. आणि चालती गाडी सोडू नका आणि चालती गाडी पकडू नका.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल चार वाजून आठ मिनिटांची शताब्दीला येणारी जलद लोकल आहे.
तुमचा जीव सुरक्षित ठेवा. खंडवायचा मी तुम्हाला न्यायला आहे.
ही लोकल कल्याण स्टेशन परत.
Illegally trespass or cross the railway line, your life have to suffer, and that's why from administration we are requesting not to cross railway lines and stay safe. करू नका, ओव्हरब्रिजचा वापर करा. या पटरी क्रॉस केल्यामुळे बेकायदेशीररित्या भरपूर लोकांचे जीव जातात, त्यामुळं कितीतरी कुटुंब उघड्यावर पडतात. तरी सर्वांना विनंती आहे की कोणीही पटरी क्रॉस करू नये, सर्वांनी ओव्हरब्रिजचा वापर करावा. चालती ट्रेन चढू अगर उतरू नये, त्याच पद्धतीने फुटबोर्डवरती प्रवास करू नये व आपला जीव धोक्यात घालू नये, अन्यथा यमराज आपली वाट पाहतच आहेत. तरी सर्वांना विनंती आहे की ओव्हरब्रिजचा वापर करावा, पटरी क्रॉस करू नये, सर्वांनी फुटबोर्डवरती प्रवास करू नये, आपला जीव धोक्यात घालू नये, आपले व आपले कुटुंब सुरक्षित ठेवावे, सर्वांनी ओव्हरब्रिजचा वापर करावा. पॅसेंजरला आवाहन करण्यात येते की कुणीही बेकायदेशीररित्या पटरी क्रॉस करू नये, हे अतिशय धोकादायक आहे व या ठिकाणी जर पटरी क्रॉस केली तर तुमची साक्षात मृत्यूशी गाठ आहे. तरी कुणीही पटरी क्रॉस करू नये, ओव्हरब्रिजचा वापर करावा व आपलं घर, कुटुंब व आपण स्वतः सुरक्षित राहावे. तरी याद्वारे पुन्हा एकदा आवाहन करण्यात येते की सर्वांनी.